हॅलो, कशा आहात सगळे? तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजचा माझा पहिलाच व्लॉग आहे. सो मी निघाली माझ्या माहेरी आणि मला जायचं आहे लग्नाला. सो पुढे बघू आपण काय काय होतं आहे ते. आता सध्या आज आम्ही औरंगाबादला निघतो आहे because खूप लांब पडतं आहे, त्याच्यामुळं मग आज मुक्काम करायचा औरंगाबादला आणि उद्या निघायचं. पुढे कळेलच तुम्हाला काय होतं आहे ते, बघत राहा. आम्ही आलो तो मस्त भेळ खायला बीड बायपासवर. बघू शकता तुम्ही, माझ्यासोबत श्रीषा आहे. श्रीषा, श्रीषा, श्रीषा. बघा, मस्त असं भेळ खायला आलो होतो, बसलो होतो आम्ही आणि खूप भारी टेस्ट आहे. श्रीषा, श्रीषा. आम्ही संभाजीनगरला आल्यानंतर मग त्यांना जायचं होतं सॅलूनला आणि मला पण जायचं होतं. ॲक्च्युली मला पण हेअर कट करायचं होतं, थ्रेडिंग वगैरे करायची होती, पण श्रीषाला कोण सांभाळणार? त्याच्यामुळं मग मी त्यांना म्हटलं की तुम्ही आधी करा, नंतर मी करणार. आणि अशा प्रकारे मग ते गेले. आणि नंतर मग मला त्याच्याच अपोजिट साईडला दिसलं मिस्टर DIY, ज्याचे की प्रोडक्ट्स खूप छान असतात. आणि मला तिला मेन म्हणजे चप्पल घ्यायची होती, म्हणून मी ती चप्पल वगैरे घेतली आणि हे कारसाठी मोबाईल होल्डर घेतलं, जे की मला अत्यंत गरजेचं होतं. त्याच्यानंतर मी साधी सिंपल अशी तयार झाली व्हॅलेंटाईन डेसाठी. आणि मी ना त्यांना छान असं छोटंसं रोज घेतलं होतं, जे की त्यांना अजिबात आवडत नाही कधीच, कारण कसलंच आवडत नाही आहे. आमचं लव्ह मॅरेज म्हणायसाठी, पण कसलाच त्यांना इंटरेस्ट नाही. ते म्हणतात की रोजचा दिवस हा प्रेमाचा असतो, प्रेम व्यक्त करण्यासाठी खास असा दिवस कुठलाही लागत नाही. माणसाच्या मनात असलं ते केव्हाही आपण बोलून दाखवायचं असतं, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं होतं नागपूरसाठी. तर आम्ही निघालोय माझ्या माहेरी आणि आम्ही लागलोय आता समृद्धीला. बघा किती मस्त रोड आहे. आपण होल्डर आणलं, ते इथं लावायचंय मला. कसं लावते आता कळत नाही. बघा, मस्त बोगदा लागलाय आम्हाला असा आणि हा एकच बोगदा लागतो नागपूरपर्यंत आता. वाव, ट्रेन जाते तेव्हा किती भारी वाटते अशा ह्याच्यात. छान पाणी पडते.
सो बघत राहा. आणि आम्ही पोहोचलो होतो वर्धेला. सकाळी फक्त संभाजीनगरला इडली खाल्ली होती, म्हणून म्हटलं जेवण करूनच जावं, कारण श्रीषाची पण कॅपॅसिटी नव्हती प्रवास करायची. आणि तिथे भेटली माझी बहीण, तिथून तिला पण घ्यायचं होतं सोबत. आणि मी लग्नाला चालले माझ्या आत्याकडे आणि तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये कळेलच की आणखी काय काय केलं मी ते. सो बघत राहा. आणि ना मगन संग्रहालयामध्ये वर्धेला खूप भारी थाळी मिळते, जे ती की त्या हॉटेलचं नाव आहे आम्ही तिगावकर म्हणून. खूप मस्त स्पेशल मेनू देतात आणि खवा पोळी तिथली खूप फेमस आहे. तुम्ही एकदा नक्की गेलात ना वर्धेला तर नक्की ट्राय करा, खूप भारी मेनू होता. आणि तुम्हालाही इच्छा होत असेल जेवायची, खरंच ट्राय करा. माझं तर म्हणणं आहे तुम्हाला, वर्धा जिल्ह्यात इथे जर कोणी आला ना नवीन असं स्पेशल, मोठे मंत्री म्हणा किंवा कोणी काही, इथे स्पेशल जेवून जातात, कारण चवच खूप भारी आहे. एक तिथे पोचल्यानंतर सगळ्यांची तयारी झालेली होती आणि माझी एकटीची व्हायची होती आणि माझी कॅपॅसिटीही नव्हती, म्हणून मी जे कपड्यावर होती त्याच कपड्यावर नाचायला लागले डायरेक्ट, कारण मला नाचायला खूप आवडतं. नंतर मग तुम्ही बघू शकता आम्ही केला कसा नवरदेवासोबत डान्स वगैरे सगळं छान केलं. आणि नंतर ना मग श्रीषा पण नाचायला लागली, मला खूप आनंद झाला. पुढचा ब्लॉग पण लवकरच येणार आहे, so stay tune, please subscribe करा आणि बघत राहा आम्ही काय काय केलं आहे ते तुम्हाला मी नक्की सांगणार आहे. विदर्भाची पद्धत, विदर्भाचं लग्न कसं असते, काय असते, मी कुठची साडी वगैरे घालणार आहे, सो प्लीज.